नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूबवरून पैसे कसे कमावू शकतो, किती मार्गाने कमावू शकतो हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, यूट्यूबवरून पैसे हे एकच मार्गाने येतात का, तर तसं नाही आहे. मी तुम्हाला असे सहा मार्ग दाखवणार आहे जे मार्ग तुम्हाला माहिती नाही आहेत मित्रांनो, पण भरपूर यूट्यूबर आहेत जे की सहा मार्गाने यूट्यूबवरून पैसा हे कमवत आहेत. त्यापैकी मी सुद्धा आहे मित्रांनो, मी सुद्धा या सहा मार्गाने पैसे कमवत आहे. तर मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड अशाच प्रकारच्या टिप्स आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो यूट्यूब रिलेटेड काही व्हिडिओ येतील तर सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, पहिला मार्ग मेंबरशिप या मार्गाने तुम्हाला पैसे कमावता येतो. मेंबरशिप म्हणजेच काय मित्रांनो, तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला हे मेंबरशिप टॅब हे दिलं जातं, ज्या म-, ज्या माध्यमातून मित्रांनो मेंबर तुमच्या चॅनलचे जे मेंबर्स होतात ते तुम्हाला काहीतरी रेव्हेन्यू देतात, त्यानंतर त्यांना तुमच्या चॅनलचं मेंबर बनता येतं या मेंबरशिपच्या माध्यमातून मित्रांनो. आणि दुसरं म्हणजे सुपर thanks, म्हणजे मित्रांनो तुम्ही एखादा व्हिडिओ पाहत असता आणि त्याच्या खाली तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं एक सुपर thanks म्हणून ऑप्शन असतं, त्यावरती क्लिक करून सुद्धा आपल्या आपले ऑडियन्स सुपर thanks म्हणून एक एक अमाऊंट पाठवतात मित्रांनो या सुपर थँक्सच्या माध्यमातून. आता तिसरं झालं सुपर चॅट. हे सुपर चॅट काय आहे, जेव्हा तुम्ही एखादी लाईव्ह स्ट्रीम करता मित्रांनो, लाईव्ह स्ट्रीम करत असताना तुम्ही दुसऱ्यांचं चॅनल चेकिंगचा जर प्रोग्राम घेत असाल तर तुम्हाला त्यांचं चॅनल चेक करण्यासाठी लाईव्ह सुपर चॅटच्या माध्यमातून तुम्हाला हे पैसे पाठवले जातात की तुम्ही आमचं चॅनल चेक करू शकता असं ते सांगितले जातात. मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँकच्या माध्यमातून आणि सुपर चॅट या माध्यमातून तीन माध्यम झाले तुम्हाला यूट्यूबवरून पैसे येण्याचे. आता चौथं माध्यम म्हणजे काय मित्रांनो, तुम्ही अफिलिएट मार्केटिंग ऐकलं असाल. आता काय झालेलं आहे मित्रांनो, यूट्यूबवरती एक टॅब ॲड करण्यात आलेला आहे, जेणेकरून तुमचे जे फ्लिपकार्टचे प्रोडक्ट आहेत, फ्लिपकार्टवरती जे काही प्रो प्रोडक्ट आहेत, मंत्रावरती जे काही प्रोडक्ट आहेत, ते प्रोडक्ट तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये टॅग करू शकता आणि ते टॅग केलेले प्रोडक्ट जर तुमचे ऑडियन्स विकत घेतले तर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला कमिशन दिलं जातं. जर एखादी वस्तू मित्रांनो आपल्या ऑडियन्सने परचेस केल्याच्या नंतर मित्रांनो जे काही टक्केवारी आपली ठरलेली आहे त्या टक्केवारीनुसार आपल्याला तो रेव्हेन्यू आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जातो. म्हणजेच आता किती मार्क झाले मित्रांनो, एक मेंबरशिप, एक सुपर thanks आणि लाईव्ह सुपर चॅट हे तीन माध्यम झाले आणि एक अफिलिएट मार्केटिंग हे चार माध्यम झाले मित्रांनो. आता पाचवं माध्यम जे आहे मित्रांनो, तुम्ही ब्रँडिंग करू शकता. तुम्हाला मित्रांनो ब्रँडिंग, स्पॉन्सरशिप म्हणजेच एखाद्या प्रोडक्टचं मित्रांनो प्रमोशन करायचं असेल तर तुम्हाला एखादी कंपनी म्हणू शकते की सर तुम्ही आमच्या आमच्या प्रोडक्टचं तुमच्या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती सांगा, म्हणजे त्यांच्या प्रोडक्ट जास्त विकले ज-, गेले पाहिजे. त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारची आपल्याला स्पॉन्सरशिप भेटते, आमच्या प्रोडक्टची माहिती द्या असं सांगितलं जातं आणि त्याच्या बदल्यात मित्रांनो आपल्याला काही रेव्हेन्यू दिला जातो, काही पैसे आपल्याला दिले जातात, त्यालाच आपण स्पॉन्सरशिप असे म्हणतो मित्रांनो.
हे पाच माध्यम झाले स्पॉन्सरशिपचे. आणि सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजेच ॲड. मित्रांनो, जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करता आणि व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचे ऑडियन्स तुमचा व्हिडिओ पाहत असताना त्यांना मित्रांनो मधी मधी ज्या ॲड दाखवल्या जातात त्या ॲडचे पैसेसुद्धा आपल्याला भेटतात. म्हणजे ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांना त्या ॲडचेसुद्धा पैसे भेटतात. तर मित्रांनो आपण सहा मार्ग पाहिलेले आहेत. सहा मार्ग कोणते कोणते तर membership, super thanks, super chat, त्यानंतर मित्रांनो ॲफिलिएट मार्केटिंग, त्यानंतर स्पॉन्सरशिप, त्यानंतर मित्रांनो ॲड्स. म्हणजेच या सहा मार्गाने तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं यूट्यूब चॅनल क्रिएट करून सहा मार्गाने तुम्ही पैसे हे यूट्यूबवरून कमावू शकता. तर मित्रांनो हे सहा मार्ग डीपमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी माहिती तुम्हाला पाहिजे आहे ती माहिती तुम्ही कमेंट करा, जेणेकरून मित्रांनो मला पण समजेल की तुम्हाला कोणती माहिती द्यावी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वात पहिलं कमेंट करा की तुम्हाला ही ही माहिती पाहिजे आहे, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर यूट्यूब क्षेत्रामध्ये तुम्ही नवीन आला असाल तर सर्वात पहिलं तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण यूट्यूब रिलेटेड भरपूर महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो संपूर्ण डीपमध्ये माहिती आपण घेणार आहोत. या पाच मार्गाने तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.